Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा कळवण तालुक्यात आदिवासी अतिदुर्गम भागात दऱ्याखोऱ्यात स्वस्त धान्य दुकान आहे. धान्य वाटपासाठी सरकारने सार्वजनिक वितरण प्रणाली, अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभाग यांनी काळाबाजार रोखण्यासाठी e POS app machine download करून रेशन दुकानचे थंब घेऊन मगच लाभार्थी यांना धान्य वाटप करण्यात येते. मात्र काही डोंगराळ भागात रेंज सर्व्हरच्या समस्या उद्भवत असल्यामुळे हतगड इथं शिधा वाटप होते. या ठिकाणी हतगड, ठाणापाडा, पायरपाडा, सुळपाडा, घाब घागरबुडा, गायदरपाडा येथील नागरिक सकाळपासून कामधंदे सोडून रेशन घेण्यासाठी येतात. मात्र मशीनमध्ये तांत्रिक बिघाड व रेंज कमी जास्त असल्याने काहींना रिकाम्या हाती घरी परतावे लागते. यामुळे सरकारने या मशीनऐवजी दुसरी यंत्रणा द्यावी अशी मागणी सुरगाणा तहसीलदार रामजी राठोड यांच्याकडे केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
माझा राख हा.
पाच ते दहा.
चार ते पाच ला चार ते पाच लाभार्थी फक्त निघत
ये ते
हा
आहेत दिवसातून.
फोटो जाईल असा
हा हा नाही म्हणजे हा.
दिवसातून चार पाच फक्त लाभार्थी निघत आहेत
फोटो नका.
अ अशा ताई
म्हणा, असं सांगा.
हा.
कारण का आखाडीस वैतागून संध्याकाळी सात वाजतापर्यंत या बसत आमची चार माणसं इथं त्याला धरून
सांगणार बरं का. आता भाडीच बांधते, आता भाडीच बांधते.
याच्यात तुम्हाला काय काय अडचण येते? थंब थंब आहे.
थमच घेत नाही मशीन.
थंब थंब घेत नाही, रेंजच नाही, फक्त रेंजचा काढा.
हा.
डायरेक्ट हे पाणी असं दाखवते ते. आता सगळे मेसेज तालुक्यातून इकडून तिकडून सगळे येतात. आता आपली आदिवासी लोकांना ते काय बारीक गोष्ट कळत त्यांना काही समजत आहे का सांगा बरं, आहे का नाही?
बरोबर आहे.
आता सुशिक्षित माणसं तो बराच तो समजून जातो, पण आपली या बाकीची
तीन चार.
नाही ते बाकीच नाही समजत.
ज्या माणसाला नाही ना कळत तिच्यातलं त्या बिचारे असं गैरसोय.
चला हा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.